बाया, बाजूचे कपडे काढून आणतो. बाया, गौरी मम्मी, कपडे काढू लाग. काय करता? काम चाललंय. गवार भरायची चालली, लावायची आम्हाला मुंबईसाठी पाठवायची, एक्सपोर्ट करायची. ते काय झालंय माहिती आहे का, काल शनिवार होता तर इथून गाडी बंद असते शनिवारची, त्याच्यामुळे मग काल तोडलेली आज पाठवायला लागते. या live ला पटपट पटपट. हाय, नमस्कार. स्वागत आहे live मध्ये. कोण आले? कमेंट करून सांगायचे कोण आहे ते. नुसता आकडा दिसतो मला, काय दिसत नाही कोण आहे ते. पाऊस यायला लागलाय, त्याच्यामुळे चाललंय आवरायचं. पाऊस आला तर सगळी पंचायत होऊन जाते. पळू पळू आवरायला लागतंय. आताच बाजरी ते राहिलेली हे करून आलो. हाय, नमस्कार चंद्रिकाजी. एकच मिनिट हा. शिवाजी जाहीर आहे, जय हरी. ऋतुजा टेंबरे नाव आहे माझं. प्लीज सर्वांनी डबल टच करून लाईक करायचंय. सर्वांचं स्वागत आहे आपल्या live मध्ये. आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या. कॉल आला होता त्याच्यामुळे रिकनेक्टिंग झालं थोडंसं. कॉल आला होता घरचे. पाऊस यायला लागलाय ना त्याच्यामुळं. प्लीज करा सर्वांनी लाईक आपल्या शेतकरी कन्येला. दिसतंय का व्यवस्थित?
व्यवस्थित दिसतंय का ते पण सांगा बरं. हाय, नमस्कार सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सातारा फलटणवरून आहोत आम्ही. पवन वाघमारे, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सतलिंग क्षीरसागर, गाव सातारा फलटण. लाईक करायचे सर्वांनी प्लीज. सातारा फलटण गाव आहे माझं. कस का? तुम्ही कुठून आहेत? तुम्ही कुठून आहेत? सागर आडगळे, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज सर्वांनी लाईक करायचे. NG flux, हाय हाय, स्वागत आहे या सर्वांचं लाईव्हमध्ये. प्लीज सर्वांनी डबल टच करून लाईक करायचे आणि जे कोणी नवीन आहेत प्लीज फॉलो, सॉरी, सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. गावाकडील जीवन चॅनलचं नाव. अच्छा है, अच्छा है सब. आप कैसे हैं? <laughs> ओके, नांदेडवरून आहेत. हम सातारा फलटण से है. आप कहाँ से है? दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित? दिसतंय का व्यवस्थित? सांगा बरं एकदा. सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. मला तर वाटतंय सगळे नवीनच आहेत, तर सर्वांनी प्लीज लाईक करायचंय डबल टच करून आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचंय. निरंजन कदम, चेहरा बरोबर दिसत नाही मॅडम. ओके, 2-3 मिनिट थांबा, थोडं काम आहे माझं घरात, मी बाहेर जाणार आहे. दीपक मगर, हाय. कॅमेरा दिसत नाही, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ. हाय दीपक मगर, दत्ता फ्रिंगा, हाय. प्लीज डबल टच करून लाईक करायचं आहे दीपक मगर. Thank you subscribe केल्याबद्दल. प्रकाश जाधव, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करायचं आहे सर्वांनी. शेतकरी कन्या कन्या आहे. व्हिडिओ तर पाहिला का आजचा? कसा होता व्हिडिओ ते पण सांगा कमेंटमध्ये नक्की. हॅकर ऑफ इंडिया, हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. संजय साखरे, हाय. हॅकर ऑफ इंडिया, आम्ही सातारा फलटणवरून आहोत live. राहुल फिटनेस, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. सेटल कुमार, कैसे हो? अच्छे हैं हम, आप कैसे हैं?
माइक लो मैडम. ओके, लेना है, आप सपोर्ट तो कीजिए. माइक लेना है, सब लेना है. नमस्कार, आम्ही पण शेतकरी आहोत. अर्जुन कोतांबे, thank you. माझ्या लाईव्हला शेतकरीच आलेले खूप चांगले. चंद्रकांत बनसोडे हाय. राहुल फिटनेस देगी देगी मतलब क्या? प्लीज लाईक करायचे सर्वांनी. महेश आंबळे हाय. मिस्टर छोटू गेमिंग YT हाय. आनंद पाटील हाय. अमोल सूर्यवंशी हाय. वैभव अशोक भोसले हाय. सर्वांचं खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. आवाज क्लिअर येतोय का? How are you Anand Patil? Rushina Gonkar हाय, नमस्कार नमस्कार. Prakash Jadhav, Dikshit shopping mall hi. खूप गरम होतंय आज, खूप उकाड आहे आज. चांगला भरपूर येणार आहे 2 दिवसात. ह्या ह्या 2 दिवसात भरपूर सांगितलंय. आवाज क्लिअर येत आहे तुझा. Okay, thank you. काय झालं, काय झालं? नाव माझं ऋतुजा टेंबरे. राहू द्या, राहू द्या. थोडासा पाऊस येईपर्यंत, पाऊस आला की बाळ नाही टाकला या, तूच पडलाय, तूच पडलाय बाळाने. असू द्या आता, आपलं बाळ बार काय. तो तात्याची गाडी कशी पळत चालली बघ की तात्याची गाडी. आता घेती करा, होईल ती होईल. काय बोलताय? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. आपलं डबल टच करून लाईक करायचं. गप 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 गप. तो पप्पा येते आता, पप्पा येते खाऊ घेऊन. 2च मिनिट मला एका जागेवर बस तर फक्त थोडस हे करा, सपोर्ट करा थोडा वेळ फक्त. Thank you. जे कोणी नवीन आहेत प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आपले व्हिडिओ बघा पहिले, व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. भाभीजी नमस्कार. नमस्कार. बाबू गपणार गप माझ्या बाबूला कोणीतरी. चल चल आपलं बाहेर, चल आपलं बाहेर, चल. हो हो.
मी सुद्धा शेतकरी आहे मॅडम. ओके, खूप छान, खूप छान, खूप छान, मस्त. चल चल, बस तिथे, ये ये माझ्यापाशी बस माझा बाबू तरी. सातारा फलटण मधून आहेत आम्ही. आता झोपतोय का? बर नाही, पाऊस लय आला यार बाबू. एकच मिनिट. बैलगाडा आल्यावर ताई लाईक आणि सबस्क्राईब केलं. जय जवान जय किसान. Thank you. तुमचे व्हिडिओ बघायला तुमच्या नावाची ID कोणती आहे? आता माझे गावाकडील जीवन नाव आहे. सबस्क्राईब केले ना तर तुमच्याकडे व्हिडिओ.
येतोय का आवाज?
म्हणजे किती वेळा सांगती, तसल्या ज्वारी आणली आणि मांडली तिथं करंजीला जर लागली.
सातारा फलटणवरून आहे मी.
कशाला करते? उद्या वाळाय घालायला लागेल उन्हाची.
आता मी ते पोत उघडले या.
पॅक कर. ती सगळ्या घरात होते ना.
गव्हात होतं तसंच चालले ते तिकडच.
मग सगळ्या घरात होते ना, तसंच बरं ही पोत्यात.
काय महागार होतोय.
हा, उद्या वाळाय घालावं लागल.
येतोय का आवाज आता? अंकुश रेणुसे हाय, सर्वांचं खूप खूप स्वागत.
कोंड्याने गज भरलंय.
द्वारका शिर्के हाय, महेश गिरे हाय. आता येत आहे आवाज. ओके.
ती झाडून ये जा बाहेर.
ती भरा आधी. तिला झोपू नको, जेवून झोप. संध्याकाळी उठत नाही तू लवकर मग. ओके.
गव्हाला जर पुंगी लागला ती पॅक बांधून ठेवतो.
कोण कोण नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
सुहास पाठक, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत live मध्ये.
कसलं ऊन होतं आज, वाळाय घासाय आलं नाही वे. आपल्याला तर लय डोक्याला वैताग, इकडं बघिना तिकडं.
चल जेवायला. महेश गिरी, फलटण, ओके.
माझी कोथमीर कोथमीर आणि भाजी भाजी घरात काय बघायचं.
काय झालं?
आईस्क्रीम घ्यायचे काय? आईस्क्रीम.
उघडी कुठे येते?
हम्म.
जय शिवराय.
ती झाड बाहेर नेऊ.
आम्ही सातारा फलटणवरून आहोत.
झाड बाहेर नेऊन पॅक करतो.
नाही, मी धरणार आहे.
मूर्ख आहे का जरा? उगं बोलायला होती, लाईव्ह चालू आहे ना. पोरग झोपायला लागला आता, धराव मांडीवर.
सोंडी जाते चारलंय का त्याला?
नाही चारायचं पण चारायलाच खळीला.
ती काढून ये बाहेर आणि ती वतून तू पॅक करतो, नाही तर सगळ्या कंदीला जर
पाव पाव पाव
अरे बाबा, आजीच्या मांडीवर थांब, मी सोंडी बाहेर टाकून आली ती.
लागलं सोंडी. हम्म.
एकच मिनिटात आली पहिले मी.
लांब जा ती. गहू वतून, ज्वारी वतून पॅक करतो.
एक मिनिट वेट करो प्लीज, वेट करा, वेट.
काय डाबरं हाताले वल्यात हाताले. शेंगा कुणी नेल्या? शेंगा तिथं दारात वाईट गहू काढलं.
लांब झालंय, नाही लगेच घरात.
घरात येते सोंडी. ही वतून पॅक करतो, नाही तर सगळ्या गव्हाला येऊन.
झाली का माणसं?
बैलगाडा आला, बैलगाडा.
अंबिका चॅनल, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक आणि
पाव येतो या, या.
तिथं तेजश्री येते. तुम्ही कोण बोलताय काय कळत नाहीये.
हा?
आले असतील.
निघाली उठले. काय केलं असतं?
अहो, आले असतील.
नमस्ते ताई साहेब, आप कहाँ से है? हम सातारा फलटण से है. सारिका रकिता जी.
सांगते की तुम्हाला आले असतील म्हणून निघाला मी
आता क्लिअर आला होता. ओके, थांबा थोडा वेळ, फक्त थोडा वेळ वेट करा, थोडा वेळ फक्त वेट करा. थोडंसं काय झालंय, ज्वारीचं दळण करत होते, पण ते त्यात झाले सोंडी, तर ते मग आता उद्या उन्हात घालायला लागल आणि त्याच्यानंतर दळण करावं लागेल. त्याच्यासाठी मुंग्यांसारखा सोंडी झालाय, काय कळलं नाही त्याचं. तुमच्याकडे आहेत का सोंडी? नसतील तर पाठवू का? कोण कोण आहे मराठी? कोण कोण गहू तांदूळ वाळायला, सॉरी, ज्वारी वाळायला घालते, सोंडी होते कोणाच्या कोणाच्या घरी अशी?
हा पाऊस येतोय, पाऊस येतोय.
बाया, बाळाच्या अंगाला पाणी पडतंय.
झालाय आता चालू पाऊस.
काय पाण्याचा खेळ खेळते सगळं. एक नाही की एक लगेच काढते ती.
नमस्कार अविनाश बोडके, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये. प्लीज लाईक करायचंय सर्वांनी. मधुकर जामकर हाय, नमस्कार. खूप खूप स्वागत live मध्ये.
कशी ती पाणी पडते ती? काय का पोरगी लागली का नाही खेळायला? किती किती बाळा पोरगी येड्याने करते या.
शिक्षण माझं. अच्छा, सातारा, हम अमरावती से है. ओके.
झोपलं ती, झोपलं ती. त्याला झोपायचं ना, जेवायला घालायचं या. म्हणून थांबल्या त्या त्या.
मग काय करते ती?
तुटली.
लावायचं.
पोरगं झोपतंय ती.
अगं आता ही बांधल्याशिवाय काय करू?
बांधलं बघितलं. बांधत्या तर येऊन ती पोर झोपते.
अहो ती बांधायला ते ना आत्या, त्याची सुतळी तुटली, सुतळी तुटली त्याची.
बांधत्या. अहो, दुसऱ्या कशाने बांधायचं? बांध बाहेर आली नाही तुला सोडली. नाहीतर कणकीला लागल.
ओके. शिवम धायगुडे हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत live मध्ये. पिल्या चल चल, जेवून झोपायचं चल.
बांधलं का?
हो. थोडस राहिलंय उघडं, पण आता काय करू, चला जेवून झोपायचं.
त्याच्यात सोंडी बाहेर येते.
माझा बाबूशी नाही.
ती सुताळी आहे की इथं.
अलीकडे बांधा तेवढा. अवती गज भरलेलं आहे, ठीक आहे, त्याला वर बी बांधायला ये नाही. इथं सर्व फॅमिलीच आहे, मित्रमैत्रिणी सगळे व्यवस्थित आहेतच की, वेगळं कशाला लागतंय. मॅडम काम तरी करा नाही तर बोला तरी. काय झालंय तुम्हाला एक सांगू का? महत्वाचं म्हणजे माझा लाईव्हचा टाइम झालाय आणि इथं दळण करायचं होतं तर बरा शेतात गेले होते, त्याच्यामुळे दळण नाही झालं. त्याच्यामुळे काय लागतंय की MSD academy काय बोलताय मला काय कळत नाहीये. MSD academy काय बोलताय काय कळत नाही मला, प्लीज एकदा सांगा बरं व्यवस्थित.
कुठं ठेवलंय कोणा ठाऊक?
बदला द्यायचंय का ठेवायचं हो?
कुठं ठेवलंय बाया? सगळ्या घरात सोंडी होत्याला की बाहेर आल्या ते.
दा आवाज ती मला नाही माहिती, आप्पा ठेवतात ती.
कुठं ठेवलंय बघ बरं.
काय माहिती आता कुठं ठेवलंय.
तिथं आहे का बघ बरं.
कोई बात नाही मतलब. सर्दी नाही झाली, थोडीशी झाली होती, आता व्यवस्थित आहे. जनापडा कोला कोका हाय हाय हाय. शेताकडे, शेताकडे आता आहे भरपूर मका आहे, बाजरी आहे, गवार आहे, भाजीपाला आहे, सर्व आहे. जनावर किती आहेत? भरपूर आहेत, 4, 5, 6 आहेत. झोपू नको, जेवायचंय. 4, 5, 6 आहेत बहुतेक. चहा पाणी झालं का? नाही, चहा पाणी आता शेतातून आलो, थोडस काम होतं शेतात, तर आताच आलो. आम्ही सातारा फलटणवरून आहोत. तर साखर बाबा.
सगळं कणिंगी काय खाली करायचं सोप्यांच्यावर.
थोडीशी धूळ गेली त्याच्यामुळे.
आपल्या डोक्याला काय तरी.
बाई, इकडे वा पटकन.
लेकरं मला दोन आहेत, दोन.
पटकन इकडे हो.
सोयाबीन नाही आमच्याकडे, सोयाबीन नाही आमच्याकडे. गौरी दे ग तुझा पाठवून मोबाईल त्याला. सोयाबीन नाही आमच्याकडे. प्रियांका हाय.
गोवाना बी सुचली जळती.
काढते वेळ तसाच काढायला लागतोय ना.
गोवाना बी सुचली.
ओके. सुरेश पवार, गाव कोणचं? गाव सातारा फलटण, सातारा फलटण वरून आहोत. हे झोपायचं नाही हो. एक मुलगा आणि एक मुलगी आहे. निलेश ढवळे हाय.
हो. का उद्या?
खूप खूप स्वागत live मध्ये निलेश ढवळे. जे कोणी नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्दी नाही झाली आहे, धूळ गेली आहे जरा नाकात, त्याच्यामुळे होतंय तसं. सर्दी नाही झाली. पिल्या आबाळ बघ कसलं आलं तिकडे तो.
काय केलंय?
आमच्याकडे खूप आबाळ आले. तुमच्याकडे आहे का पाऊस? हा लहान आहे ते. शेतात गेलो होतो तर दुपारी खूप खेळून खेळून आता ते कंटाळे, त्याला झोप आल्यासारखी झाली. म्हटलं थोडस चारावं आणि नंतर झोपवावं त्याला. काय नाही, निवांत चाललंय live.
झेंडा.
जा ठेव जा घरात, पळ. तसं करू नाही झेंड्याला.
काय झालं?
जा माझी बाई शानी, जा ठेव जा घरात. हा बाद झालं, जा ठेव जा घरात, पळ, जा ठेव जा घरात. तुला ऐकायला येतं ना? लय चालू आहे, ऐकायला येते ना तुला? ठेव घरात पटकन आणि कपडे घाल. हो हा बरे हे आम बरं आहेत, बरं आहेत. 2-3 वर्षाचा, 3 वर्षाचा होता नाही लाता का म्हणजे तू शांत आहे किती? नाही नाही तसं नाही काय झालंय, ते धूळ गेली ना. आता मी ज्वारी काढली होती दळण करायला, तर त्याची थोडीशी धूळ गेली ना का, त्याच्यामुळे होते. हा बारिश व्हायला लागली. गावठी पूजा, हाय गावठी पूजा, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं live मध्ये. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात ताई. हा टाइमपास म्हणून नाही, माझी फॅमिली मेंबर कोण कोण आहेत, कसे आहेत त्याच्यामुळे येते. कुठून कुठून आहेत कळायला नको का? माझी फॅमिली मेंबर, युट्यूब फॅमिली माझी कुठून कुठून आहे. गाव सातारा फलटण.
ते दुखून.
पूजाताई काय चाललंय?
नाही हे करायचं.
लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमचे व्हिडिओ खरंच मला आवडतात. आमचे घरचे सगळे बघतात तुमचे व्हिडिओ बर का. इन्स्टाला पण माझी आयडी आहे ऋतुजा टेंबरे. बाप्पू काय थांबते थांबते, हो बघ इथं काय येते. Thank you.
बघू इकडं. काय आहे? काय करते?
आम्ही सांगलीकर. ओके, निवांत आहेत काय? बाजरी झाली का बरी तुम्हाला?
काय करते बघ.
पाऊस पाणी होता का? हो का, बर बर बर, असू द्या, तुमच्याकडे 2 वर्षात असतंय तर. दत्ता फिरंगा, thank you. आता व्यवस्थित दिसतंय का? दिसतंय का व्यवस्थित आता?
पोती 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 नळापाशी पोट जाऊन पडली बघ.
गाव माझं सातारा फलटण. तुम्ही कुठून आहेत ताई? पूजा ताई तुम्ही कुठून आहेत?
लढे गप, लढे गप.
हा पाऊस. बर बर चालतंय. आता काय करायचं या? मग लागू दे की, तिला कळत नाही का नीट वागायचं? मी का त्यांना घेऊन बसू का सारखी?
काय झालं? बघ पप्पा आला, बघ टेम्पो आला, टेम्पो बघ पप्पा आला. बघ आला पप्पा.
ओके हा आहे. ओके ओके, thank you. दिसतंय ना?
कळतंय आम्हाला, कळतंय. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सोपन सुतार, जय महाराष्ट्र. खूप खूप स्वागत live मध्ये तुमचं. ए बाबू धर, एक घास खा चल. ते मला नाही, बाळ पडलं म्हणून. सातारा फलटणवरून आहोत आम्ही. तुम्ही कुठून आहेत? व्यवस्थित दिसतंय ना आता?
काय?
नाही रो रे, नाही रो रे.
मारलं काय? मारलं मारलं.
हा आहे. Thank you. कपडे घालता झालं म्हणते या. काय ती तुझ्या अंगात नव्हतं, आता गेलंय त्याच्यावर.
या पोटाला खराबले का? मगाशी पडली सुप्र मस्ती.
बघ जाऊ दे.
मग किती अंगात
हा. हाय. सातारा फलटणवरून आहोत.
पी घे पप्पाची, पी घे पप्पाची.
ए बाबू, ये इकडे आपल्या जेवायला. डास चावल्यात आहे डास. आता घरामागं गेल्यावर.
पडली या. पडली या, टाकी पडली. पोटावर. तुला कवाची बघ म्हणती, कुठं पडली, काय झाली, पोटावर पडली.
कधी पडली?
आता मग.
बघू, इकडे ये बाया, इकडे ये.